लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजे बँकेने छोट्या ग्राहकांना केंद्रस्थानी मोठं केलं. राजे समरजितसिंह घाटगे. राजे बँकेचा शाखा स्थलांतर सोहळा उत्साहात. कॉर्पोरेट बँका मोठ्या ग्राहकांना सेवा देताना छोट्या ग्राहकांकडे दुर्लक्ष करतात. मात्र राजे बँकेने अशा छोट्या ग्राहकांना केंद्रस्थानी ठेवून त्यांना प्रोत्साहन देऊन मोठं केलं, असे प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केलं. येथे शतक महोत्सवी राजे विक्रमसिंह घाटगे बँकेच्या वकील कॉलनीमध्ये झालेल्या शाखा स्थलांतर सोहळ्यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी बँकेच्या अध्यक्षा नवोदिता घाटगे या होत्या.
घाटगे पुढे म्हणाले, सहकारामध्ये मोठी ताकद आहे हे ओळखून शाहू उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय विक्रमसिंह राजे घाटगे यांनी शाहू ग्रुपमधील सर्व सहकारी संस्थांच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या जीवनात समृद्धी आणता येते हे कृतीतून दाखवून दिलं. त्याचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करत असताना मोठ्या बँकांशी स्पर्धा न करता जिथे इतर बँका पोहोचल्या नाहीत तिथे राजे बँक पोहोचून सेवा देत आहे. अध्यक्ष मनोगतात सौ घाटगे म्हणाल्या, तत्पर, विनम्र व पारदर्शक सेवेतून राजे बँकेने ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. यापुढेही अधिकाधिक ग्राहकाभिमुख चांगल्या सेवा सुविधा पुरवण्यासाठी कटिबद्ध आहोत. यावेळी माजी नगराध्यक्षा सौ स्वाती कोरी, शिवसेना उबाठाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुनील शिंत्रे, नितीन माने, रोहित इसादे, रोहित धुरे, भाऊसो मोरे यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी गोड साखरेचे संचालक बाळासाहेब मोरे, अण्णासाहेब पाटील खातेदार, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय बर्गे, राष्ट्रीय बँकेचे तालुका अध्यक्ष बसवराज आजरी, मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले, चंद्रकांत गोरुले, जनार्दन निवंगरे, प्रकाश पाटील, रमेश ढुणुक्षे, काशनाथ देवकोंडा, अजित पाटील, अजित खोत, रणजित गाडे, उदय कदम, बाबासाहेब पाटील, अनंत कुलकर्णी, प्रकाश कुंभार, रामदास कुराडे, शंभूराजे देसाई, शहाजी पाटील, धोंडीराम सावंत, सुनील गुरव, उज्ज्वला दळवे, प्रताप सरदेसाई, सुभाष चराटे, युवराज बर्गे, आनंदी चव्हाण, सुदर्शन चव्हाण, अजित पाटील, प्रताप मोहिते, संजय पाटील आदी उपस्थित होते. राजे बँकेचे संचालक रवींद्र घोरपडे यांनी स्वागत केलं. उपाध्यक्ष उमेश सावंत यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी नारायण सुतार, सोनाळी.